नमस्कार, Prachinavodaya चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. उद्या मार्गशीर्षातील शेवटचा म्हणजेच चौथा गुरुवार आहे. हे महालक्ष्मी गुरुवार व्रत आपण सर्वांनी खूप उत्साहाने, श्रद्धेने, भक्तिभावाने पूर्ण केले आणि आता उद्यापन करून या व्रताची सांगता देखील होणार आहे. तर हे उद्यापन कसे करावे, कधी करावे, कशा प्रकारे करावे, का करावे आणि जर मासिक पाळी किंवा सूतक आले असेल तर उद्यापन करावे किंवा कसे करावे, चारही गुरुवार पूजेमध्ये वापरलेले साहित्य त्याचे काय करायचे, नारळाचे काय करायचे, तसेच याचवेळी अमावस्या तिथी देखील आहे, त्यामुळे सर्वांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे की गुरुवारी अमावस्या आहे की शुक्रवारी अमावस्या आहे, तर ती देखील तिथी कधी आहे ह्याचे देखील आपण माहिती घेणार आहोत. आणि या सर्व प्रश्नांची माहिती ह्या व्हिडिओमध्ये असल्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यांना पडलेला मोठा प्रश्न म्हणजेच की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे का, तर याचे उत्तर नाही असे आहे. मार्गशीर्ष अमावस्या ही गुरुवारी नसून ती शुक्रवारी म्हणजेच एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला आहे आणि त्यामुळे गुरुवारची पूजा, उद्यापन सगळं काही तुम्ही व्यवस्थित करू शकता. आता अमावस्या तिथी कधी आहे, तर ती शुक्रवारी एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी म्हणजेच पाच वाजता सुरू होते आणि वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी सात वाजून बारा वाजता संपणार आहे. म्हणजेच ही अमावस्या ही शुक्रवारी असणार आहे, त्यामुळे गुरुवारच्या व्रतामध्ये कोणताही अडथळा येणार नाही. त्यामुळे गुरुवारी हे तुम्ही पूजा व्यवस्थित करू शकता, उद्यापन देखील तुम्ही व्यवस्थित करू शकता. आता उद्यापन कसे करायचे आणि कधी करावे? उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच करायचे असते. ते तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी, ह्या दोन्हीपैकी कोणत्याही एका वेळेस करू शकता. याचा कोणताही नियम पोथीमध्ये दिलेला नाही. ज्या स्त्रियांना संध्याकाळी जमणार नाही त्यांनी सकाळी उद्यापन केले तरी देखील चालणार आहे. उद्यापन म्हणजेच या दिवशी तुम्ही पाच, अकरा, एकवीस अशा संख्येने सवाष्ण स्त्रियांना घरी बोलावून त्यांना देवी स्वरूप मानून त्यांना हळद कुंकू लावायचे असते, त्यांची यथाशक्ती ओटी भरायची, पूजेचे पुस्तक भेट म्हणून द्यायचे, ओटीमध्ये एखादे फळ घालावे किंवा यथाशक्ती तुम्ही नारळ देखील घालू शकता. पण इथे मी एक सांगेन, जर तुम्ही पोथी पुस्तिकेचे वाटप करणार असाल तर मात्र जरूर तुम्ही खात्री करून घ्यावी की ज्या स्त्रीला आपण ती पुस्तक देत आहोत ती स्त्री खरोखर ते व्रत करणार आहे. आता या वर्षी तर गुरुवार संपलेले आहेत, मार्गशीर्ष संपलेला आहे, पण पुढल्या वर्षी मात्र ती स्त्री ते व्रत करणार असेल अशा स्त्रीलाच अशी पोथी पुस्तिका द्या की जेणेकरून ते पुस्तक देण्याचे सार्थक होईल. आणि जर तुम्हाला माहिती आहे की त्या स्त्रिया करणार नाही आहेत तर त्यांना तुम्ही पूजेचे पुस्तक न देता एखादी उपयोगी वस्तू द्या, कारण जर ती स्त्री ते व्रतच करणार नसेल ते पुस्तक घरामध्ये पडून राहते आणि मग काही काळानंतर त्याचे विसर्जन केले जाते. मग पुस्तिका देण्यापेक्षा अगदीच त्या स्त्रियांना तुम्ही ज्यांना खरोखर व्रत करण्याची इच्छा आहे अशा स्त्रियांना ते पुस्तक द्या. अन्यथा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार, कुवतीनुसार एखादी उपयोगी भेटवस्तू द्या किंवा सौभाग्याची एखादी गोष्ट द्या, जसे की बांगड्या, सौंदर्य प्रसाधनेतील एखादी वस्तू किंवा स्वयंपाकघरामध्ये उपयोगी पडणारी वस्तू अशी भेट म्हणून तुम्ही द्या. त्यानंतर सवाष्ण स्त्रियांना एखादे फळ, खीर प्रसाद म्हणून द्यावा. शक्यतो दुधाचा पदार्थ द्यावा असे म्हटले जाते, कारण खीर ही लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय असते. जर समजा तुमच्याकडे खीर बनवली नसेल तर तुम्ही वेलदोड्याची पूड टाकून दूध जरी तुम्ही दिलेत तरी देखील चालणार आहे. त्याचप्रमाणे फूल किंवा गजरा द्यावा. शक्य असेल तर भोजन देखील तुम्ही देऊ शकता. कोणतेही नियम नाहीयेत, हे आपल्या इच्छेनुसार आहे. जर तुम्हाला भोजन द्यायचे असेल तर तुम्ही सवाष्ण स्त्रियांना भोजन देखील देऊ शकता. पण कसे असते, या दिवशी सर्वांच्याच घर घरामध्ये व्रतपूजा असते किंवा स्त्रियांचे उपवास असतात, त्यामुळे सहसा स्त्रिया जेवत नाहीत. त्यामुळे मग तुम्ही अशा प्रकारे तुम्ही वस्तू देऊ शकता. त्यानंतर त्यांच्या पाया जरूर पडावे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन केले जाते. मी आधी सांगितल्याप्रमाणेच शक्यतो सायंकाळी सवाष्ण स्त्रियांना बोलवले जाते मग आणि हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. पण ज्यांना अगदीच सायंकाळी जमणार नसेल त्यांनी सकाळी स्त्रियांना बोलावून हळद कुंकू देऊन उद्यापन केले तरी देखील चालणार आहे. आता पाहूया या पूजेमध्ये जे वापरलेले साहित्य आहे त्याचे काय करायचे. याबद्दल खूप वेगवेगळ्या विचारधारा आणि समजुती आहेत, पण इथे मी अगदी साध्या आणि सहज सर्वांना जमेल आणि त्याचा आपल्याला कोणताही दोष लागणार नाही असे मी सांगणार आहे. तर पूजेमध्ये वापरलेला कलशावर ठेवलेला जो नारळ आहे तो नारळ फोडून या नारळाचा वापर एखादा गोड पदार्थ घरामध्ये बनवण्यासाठी वापर करायचा आहे. आता काही जण शंका घेतील की तो तर आपण देवीचे स्वरूप म्हणून आपण पूजलेला असतो, मग त्याचे तुकडे कसे करायचे. तर इथे मला एक सांगावेसे वाटते की ज्या दिवशी आपण पूजा असते त्या दिवशी आपण अगदी साग्र संगीत दिवा वगैरे लावून संकल्प करून मगच त्या नारळाची प्राणप्रतिष्ठा करत असतो आणि दुसऱ्या दिवशी हळद कुंकू अक्षता वाहून धूप दीप लावून त्याची उत्तर पूजा देखील करत असतो. उत्तर पूजा म्हणजेच त्या देवी स्वरूपाचे आपण विसर्जन करत असतो. गुरुवारी देखील आपण पूजा करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्या पूजेची उत्तर पूजा करून मगच ती पूजा उचलत असतो. म्हणजेच की आपण नारळ ह्या देवी स्वरूपातून उचलत असतो आणि म्हणूनच नारळ फोडून आपण त्याचा गोड पदार्थ घरामध्ये बनवला तर ते उत्तमच आहे, कारण आपण ते देवी स्वरूपच चार गुरुवार आपण त्याची पूजा केलेली असते, त्यामुळे तो देवीचा प्रसाद समजूनच आपण आपल्या घरामध्ये एखादा गोड पदार्थ बनवण्यासाठी त्या नारळाचा उपयोग करायचा आहे आणि नॉनव्हेज पदार्थामध्ये त्याचा वापर कटाक्षाने टाळायचा आहे. त्याचप्रमाणे पूजेमध्ये जे तांदूळ आपण वापरलेले आहेत ते सर्व तांदूळ आपण आपल्या घरामध्ये भात बनवण्यासाठी किंवा खीर बनवण्यासाठी वापरायचे आहेत. बाकी देवीची ओटी भरण्यासाठी म्हणून आपण जे तांदूळ वापरलेले आहेत चारही गुरुवारचे, ते तांदूळ जर तुम्ही त्याच त्या गुरुवारी जर तुम्ही देऊ शकला असाल तर ठीक आहे, पण जर ते तुमच्याकडे तांदूळ तुम्ही साठवून ठेवलेले आहेत तर ते असे तांदूळ तुम्ही देवी गोळा करून ते देवीच्या मंदिरामध्ये जाऊन एखाद्या देवीची ओटी भरू शकता किंवा तसे न जमल्यास ते घरामध्ये देखील तुम्ही वापरू शकता. सुपारी, खारी, हळकुंड, बदाम इत्यादी सर्व साहित्य हे देवीच्या ओटीमध्ये तुम्ही घालू शकता. आणि जास्तीचे जे सामान आहे ते तुम्ही एका डबीमध्ये घालून ठेवा आणि आपण देवीची जी कोणती सेवा करत असतो किंवा देवीच्या आपण कोणत्या पूजा मांडत असतो त्या त्या पूजेमध्ये ते तुम्ही ते साहित्य तुम्ही वापरले तरी देखील चालणार आहे. अगदीच कोणाच्या मनामध्ये शंका येत असेल तर ते साहित्य तुम्ही मी जसं सांगितलं तसं की एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी, गुरुवारी आपण देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीची जी ओटी भरतो त्या ओटीमध्ये तुम्ही ते साहित्य वापरू शकता. आता या दिवशी जर पाळी आली असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर एखादी दुसरी स्त्री असेल किंवा पूजा मांडू शकेल अशी मुलगी असेल किंवा पुरुष मंडळी असतील किंवा मुले मुली असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा मांडून घ्यायची आहे. मात्र पूजा जरूर मांडायची आहे. आणि जर हळद कुंकू घरातील इतर स्त्रीने किंवा जर मुलगी देण्यासारखी असेल तर तिच्या तिच्याकडून तुम्ही उद्यापनाच्या दिवशी हळद कुंकू देखील देऊ शकता. आणि साधे अगदी खूप सागर संगीत जरी नसेल तर साधे आपल्या ह साखर आणि वेलदोड्याची पूड घालून दूध उकळवून ते दूध तुम्ही प्रसाद म्हणून सवाष्ण स्त्रियांना दिले, एखादं फळ दिलं तरी देखील उद्यापन झाल्यासारखंच आहे ते. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर तुम्हाला पाळी आली असेल तर खूप टेन्शन न घेता घरातील स्त्रीकडून किंवा जर एखादी मुलगी असेल तर तिच्याकडून देखील तुम्ही हे करून घेऊ शकता. मात्र उद्यापन हे नंतर करता येत नाही, कारण पोथीमध्ये देखील दिलेलं आहे की गुरुवारीच, शेवटच्या गुरुवारीच उद्यापन करायचे आहे. त्यामुळे आणि हे फक्त मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत असल्यामुळे व्रताचे उद्यापन हे मात्र शेवटच्या गुरुवारीच करायचे आहे. तर उद्यापन का करायचे? असे म्हटले जाते की उद्या ह्या व्रताचे उद्यापन जरूर करायचे असते, अन्यथा हे व्रत केल्याचे फळ मिळत नाही. ह्या व्रताचे उद्यापन जरूर करायचे आहे. आता या काळामध्ये जर तुम्हाला सुतक आले असेल तर मात्र तुम्हाला पूजा मांडता येणार नाही किंवा उद्यापन करता येणार नाही. तर मग काहींचा प्रश्न असेल की मग पुढील काही दिवसामध्ये एखाद्या गुरुवारी आम्ही पूजा मांडू शकतो का, उद्यापन करू शकतो का? तर नाही, कारण जेवढे गुरुवार आपल्याला मिळाले आहेत तेवढे ठीक आहे, तेवढी पूजा आपण केली, पण राहिलेल्या गुरुवारची पूजा आपण पुढे मग कोणत्याही गुरुवार बघून असं मांडू शकत नाही, तर त्याचे उद्यापन देखील करू शकत नाही. तर आपण मग अगदीच ज्यांना नाही जमलेलं आहे उद्यापन करायला तर त्यांनी काय करायचे, तर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच मार्गशीर्ष संपल्यानंतर एखाद्या मंदिरामध्ये एखाद्या शुक्रवारी, मंगळवारी किंवा गुरुवारी देवीच्या मंदिरामध्ये जा, तिथे देवीची खणा नारळाने ओटी भरा आणि हळद कुंकू व्हा, देवीला प्रार्थना करा की मला त्यावेळेस उद्यापन करणे जमले नाही, पण तू ही सेवा मानून घे आणि तुझा कृपाआशीर्वाद माझ्यावर ठेव असे म्हणायचे. आणि त्या दिव त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही देवीची यथासांग तुमच्या इच्छेनुसार देखील तुम्ही नारळ घालू शकता, एखादी साडी नेसू शकता, हे आपल्यावरती आहे. पण निदान खणा नारळाने तरी ओटी भरावी असं ह्याचा नियम आहे. आणि देवीची ओटी भरून आपण देवीला सांगायचे मी तुझी आता ओटी भरत आहे आणि देवीचा आशीर्वाद घ्यायचा आहे. अशा पद्धतीने शेवटच्या गुरुवारी आपण व्रताची सांगता करायची आहे, व्रताचे उद्यापन करायचे आहे. या दिवशी तुम्ही उद्यापनासाठी जरी स्त्रिया, सवाष्ण स्त्रिया जरी सकाळी बोलवल्या असतील किंवा संध्याकाळी बोलवल्या असतील, मात्र संध्याकाळच्या वेळी देवीची ओटी भरा, देवीची आरती करा. यावेळी सर घरातील सर्व सदस्यांनी उपस्थित राहा आणि घरामध्ये जे काही तुम्ही अन्न सात्विक स्वयंपाक बनवलेला आहे गोडाधोडासहित देवीला नैवेद्य दाखवा. घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करा. अशा पद्धतीने अत्यंत श्रद्धेने विश्वासाने देवीची सेवा करा. उद्यापनासंदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण जर जरी काही तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.